Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्वस्तिक चौक राजयोग प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या वतीने श्री गणेश उत्सवानिमित्त जयशंकर महाराज प्रकट समाधी सोहळ्याचे उद्घाटन संपन्न. जयशंकर महाराज प्रकट समाधी हा देखावा भाविकांसाठी प्रेरणा आणि ऊर्जा देणारा ठरेल. महंत राजाभाऊ महाराज कोठारी. श्री गणेश उत्सव म्हणजे समाजामध्ये चैतन्य निर्माण करणारा उत्सव. आपण सर्वच जण पारंपरिक वाद्यातून गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात करत असतो. श्री गणेशोत्सव काळामध्ये मंडळाच्या माध्यमातून सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक, ऐतिहासिक कार्य उंचीपर्यंत पोहोचवण्याचे काम केले जाते. या माध्यमातून आजच्या युवा पिढीला आपली परंपरा, संस्कृतीची माहिती होऊन जोपासण्याचे काम होत असते. यातून तरुणांना योग्य दिशा मिळत असून काम करण्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जा मिळते. राजयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून जयशंकर महाराज प्रकट समाधी हा देखावा सादर करून बाबांचे आध्यात्मिकतेचे कार्य समाजासमोर आणण्याचे काम केले आहे. शंकर महाराज हे अग्निकुंड आहे. धकाधकीच्या जीवनामध्ये नागरिकांच्या पाठीमागे शंकरबाबांचे आशीर्वाद आहे. आमदार संग्राम जगताप यांनी नगर शहरामध्ये सर्वांना बरोबर घेऊन विकासाची मुहूर्तमेढ रोवली. जयशंकर महाराज प्रकट समाधी हा देखावा भाविकांसाठी प्रेरणा आणि ऊर्जा देणारा ठरेल, असे प्रतिपादन महंत राजाभाऊ महाराज कोठारी यांनी केले. स्वस्तिक चौक राजयोग प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने श्री गणेश उत्सवानिमित्त जयशंकर महाराज प्रकट समाधी सोहळ्याचे उद्घाटन महंत राजाभाऊ महाराज कोठारी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार संग्राम जगताप, आयुक्त यशवंत डांगे, मंडळाचे अध्यक्ष सागर शिंदे, माजी नगरसेवक संजय चोपडा, नेहुल भंडारी, उपाध्यक्ष ऋषभ भंडारी, खजिनदार महेंद्र उपाध्ये, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, मनीष फुलडहाळे, राहुल चव्हाण आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजयोगी प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांनी एकजुटीनं या देखाव्याची निर्मिती केली. शम म्हणजे कल्याण आणि कर म्हणजे करणारा. जो कल्याण करणारा तो शंकर आहे. आणि आज खऱ्या अर्थानं या नगर शहरामध्ये या देखाव्याच्या निमित्तानं सद्गुरू शंकर महाराजांच्या उपस्थितीची अनुभूती निश्चित प्रत्येकाला प्राप्त होते. राजयोगी प्रतिष्ठान हे मंडळ बाराही महिने सामाजिक व विविध उपक्रम आपल्या माध्यमातून साजरं करत असतं. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस साली गणेशोत्सवामध्ये महानगरपालिकेचं उत्कृष्ट आरासीचं प्रथम पारितोषिक या मंडळाला प्राप्त झालं. याही वर्षी हे प्रथम पारितोषिक याच मंडळाला मिळेल अशी मला खात्री आहे. आणि अशाच पद्धतीचं सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक कार्य या मंडळाच्या माध्यमातनं व या मंडळाचे मार्गदर्शक आपल्या नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनानं या मंडळाची अगदी उंच अशी भरारी दरवर्षी एका वेगळ्या उंचीपर्यंत घेऊन जाते, यात कुठलीही शंका नाही. अशा उत्सवांच्या माध्यमातून या तरुण शक्तीला आपल्या कलागुणांना वाव देण्याची संधी प्राप्त होते आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज इथे तालयोगी व युगंधर वाद्यपथक या दोन्हीही वाद्यपथकांच्या माध्यमातून गणेशाच्या चरणाशी वाद्यांच्या गजराची सेवा इथे रुजू करण्यात आली.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.